मालक हायसा का घरात? येऊ का? कोण? धनाजी? ये ये धनाजी ये. काय काम काढलं? मालक, अहो चार दिवस झालं बायका पोरं उपाशी आहेत, पोटात अन्न पाण्याचा कण नाही. म्हणलं वाईच काही मदत झाली असती तर बरं झालं असतं. कसली मदत पाहिजे तुला? अहो शेताचं काम बी आहे, ते पिकं लावायची होती, थोडं पैक मिळालं असतं तर लय उपकार झाला असता. असं होय? अरे काय काळजी करू नकोस, तुला नाही देणार तर कोणाला देणार? हा? हे बघ, हे घे पैक, आणि ते परत कवा करणार ते सांग. ते तेवढं यंदा पीक आलं की ते बाजारात जाईल, तेवढं इकलं की याजा सकट तुमचं सगळं पैक परत करतो मालक. बर बर चालतंय, तेवढं येळेवर दे म्हणजे झालं. वय मालक, अहो बिनगोर राहावा. हा? लय उपकार झालं मालक, लय उपकार झाला. ठीक आहे ठीक आहे. त्या दरम्यान गावामध्ये पाऊस पडला. त्या पावसामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान होतं. शेतकरी पूर्णपणे खचून जातो, त्याच्या मातीवर संकट येतं. अशा वेळेला काय करायचं काही सुचत नाही. शेतकरी हताश होऊन बसलेला आहे.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बघदारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना. देशील का कधी झोळीत या, तू दान माझे मला जीवना. मागू कसा मी अन मागू कुणा.
काय रे धनाजी, तू तर गायबच झालास. ते घेतलेलं पैक कवा देणार? मालक, मालक माफ करा मला. माहित आहे मला पैका काय वेळेवर द्यायला जमला नाही, पण काय करणार, यंदाच्या पावसानं समद पीक वाहून गेलं. बघा मालक, अहो समद नुकसान झालं. मला बी कळेना झालंय आता. आता तुमचं पैक मी कसं काय परत करणार, काय समजना झालंय मालक. आता रडून काय उपयोग आहे, जे झालं ते झालं. हे बघ, पैका घेताना तू विचार केला का? तुला पाहिजे तेवढं पैके दिलं का नाही? मग हे बघ, ते मला काय बी माहित नाही. मला माझं पैक परत पाहिजेत म्हणजे पाहिजेत, ते बी दोन आठवड्याच्या आत. हा, नाही तर माझ्यासारखा वंगाळ माणूस अख्ख्या गावातनं तुला माहिती आहे, मला चांगलंच माहिती आहे पैका कसा वसूल करायचा तो. चल रे हरबिया.
होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसा, जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. झोपू दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
बा बा, काय करायलायस तू? खाली उतर बा. हे हे काय करतोय तू? अरे तुझ्याशिवाय आहे कोण आमचं? खाली उतर आधी, खाली उतर. हे बघ बा, तुझ्यासाठी मी जेवण आणलंय, एक घास खा ना. ए बा, खा ना रे.
हो फाटक्या येऊन परते रोजची नवी निराशा, सपान गाठीला धरत तिला कशी र सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला, पुनवेची गाठ पदराला. होईल पुनव मनाशी जागव, खचून जाऊ नको, येईल मुठीत तुझ्याही आभाळ, माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साध घाली दिस उद्याचा नव्याने, सारग्या झाले काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
सोबती रे तू तुझाच, तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, वाट संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
या काळ्या आईची नित्यनियमाने सेवा करणारा शेतकरी राजाचं सुंदर असं दृश्य या ठिकाणी ग्रुपने या ठिकाणी दाखवलेलं आहे. या भारत देशामध्ये शेतकरी राजा आणि वीर.